गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 233वी जयंती व जनसंवाद यात्रेची सांगता सभा टेंभुर्णी येथे सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पार पडलं. आज या सांगता सभेसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांचे टेंभुर्णीत आगमन होताच जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आमदार गोपीचंद हे टेंभुर्णीत दाखल झाले असता जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर आणि जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांचे जंगी स्वागत करीत त्यांची कार्यक्रम स्थळापर्यंत घोड्यावरून जंगी मिरवणूक काढण्यात आली. तर या जनसंवाद यात्रेत बोलताना पहा काय म्हणाले जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. आज या टेंभुर्णी या ठिकाणी जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्याची सांगता सभा आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीचं निमित्त साधून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातून व या 4-5 तालुक्यामधून आलेले सर्व समाज बांधव या कार्यक्रमाकरता उपस्थित रामोशी समाजाचं, बहुजन समाजाचं दैवत आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, बेरड समाजाचे नेते, रामोशी समाजाचे नेते, सोलापूरचे बाबुराव अण्णा जमादार, विष्णुप्पा चव्हाण, दादासाहेब मदने, अनिल बापू चव्हाण, बाबासाहेब चव्हाण, उमेश चव्हाण, विशाल चव्हाण, बाबा चव्हाण, भूषण कांबळे, सागर चव्हाण, महेश अभिजित शिरतोडे, अजित शिरतोडे, दीपक माने, राजू भोम, दादा कळसकर, बापूसाहेब जाधव, बापूसाहेब माने, सर्वच समाज बांधव समोर बसल्याने ज्यांची नावं घेतलेली नाहीत असे सर्व रामोशी समाजाचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते, जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व कार्यकर्ते आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला, ते रामोशी समाजाचे नेते, रामोशी बेडर बेरड समाजाचे नेते आणि बहुजन समाजाचे नेते आणि समाजामध्ये कामाला जाऊन थोडक्यात मुख्याध्यापक असताना सुद्धा समाजाकरता वेळ देणारे, समाजाकरता वाहून घेणारे आमचे मित्र आदरणीय जाधव सर आणि सर्वच व्यासपीठ माझ्या सर्व माता भगिनी, सर्व तरुण, खास करून आपल्याला कार्यक्रमाकरता उशीर झालेला आहे, पण या ठिकाणी आपला हा कार्यक्रम महत्वाचा आहे. आपण सर्वजण या ठिकाणी बसून राहावं अशी विनंती करतो, कारण आपल्याला पडळकर साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं, अनेक गोष्टी त्यांच्या समोर आपण मांडलेल्या आहेत, त्यांच्याकडून काही आपल्याला शब्द घ्यायचे आहेत. ही जनसंवाद यात्रा चालू करताना बसा खाली बसा. जनसंवाद यात्रा चालू करताना आपण आद्य क्रांती राजा उमाजी नाईक यांच्या 7 सप्टेंबर यांच्या जे भिवडी या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक आहे, त्या स्मारकापासून आपण घोषणा केली आणि Maharashtra भर आपण जनसंवाद यात्रा चालू केली. जनसंवाद यात्रा चालू करण्यापाठीमागचा उद्देश आपल्या समाजाच्या अनेक मागण्या आपण पूर्ण करून घेतल्या, पण समाजाच्या जी सामान्य समाज आहे, सर्वसामान्य जनता आहे, त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांचे गाऱ्हाणे काय आहे, त्यांचे म्हणणं काय आहे, त्यांना काय अडचणी आहेत, याच्याकरता जनसंवाद यात्रा आपण चालू केली. या जनसंवाद यात्रेतून आपल्याला असं लक्षात आलं की Maharashtra मध्ये आता महामंडळ झालं, उमाजी नाईकांची जयंती साजरी होते, रामोशी बेडर समाजाला अनेक गोष्टी मिळतात. जे आर्थिक विकास महामंडळ मिळालेलं आहे, खास याच्याकरता ही जनसंवाद यात्रा आपण चालू केली. आणि याच्यामधून असं लक्षात आलं की Maharashtra मध्ये रामोशी बेडर बेरड समाज या समाजात फक्त 10% लोकांच्या जातीचे दाखले असतात. फक्त 10% जातीचे दाखले असताना 100% लोकांपर्यंत हे महामंडळाचं जे महामंडळाची जी आपल्याला घोषणा केलेली आहे, ते महामंडळ आता आलेलं आहे, आपल्याला वाटप चालू झालेले आहे, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी त्या ठिकाणी असतात. आणि जर आपल्याकडे जातीचा दाखलाच नसेल तर त्या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ जे आहे आपल्या समाजाकरता ते सेपरेट आहे, म्हणून त्या ठिकाणी जातीचा दाखला अतिशय महत्वाचा आहे. काही ठिकाणी जातीचा दाखला नाही, काही ठिकाणी रेशनिंग कार्ड नाही, आधार कार्ड नाही, बऱ्याच गोष्टी आपल्या समोर आहेत. महामंडळाच्या माध्यमातून रामोशी समाजाला मोठी देण ह्या सरकारने दिलेली आहे. अनेक सरकार आले, अनेक सरकार गेले, पण कुणी आपला विचार केला नाही. Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आपल्या समोर त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यात त्या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. ह्या समाजाच्या मागण्या मान्य करता आपल्या आमदार नाही, खासदार नाही, त्या ठिकाणी आपलं दैवत, आपल्या सर्वांचा नेता, बहुजनांचा नेता त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांनी ह्या सर्व मागण्या मांडल्या आणि त्या मागण्यांकरता नुसत्या मागण्या मांडल्याच नाही, त्या मागण्यांचा पाठपुरावा करावा लागतो. त्या मागण्यांकरता प्रत्येक नेत्यापर्यंत जावं लागतं, त्या मागण्यांकरता प्रत्येक अधिकाऱ्यांपर्यंत जावं लागतं आणि ह्या नेत्याच्या हाताला धरून त्या ठिकाणी मी घेऊन जाऊ शकतो. इतका हा नेता मोठा आहे. त्या नेत्याचं रक्षण इथं धनगर समाज नाही, बहुजन समाज नाही, ह्या नेत्याचं रक्षण, जे गडकिल्ल्याचं रक्षण आपल्या रामोशांनी केलेलं आहे, आपल्याला ह्या नेत्याचं रक्षण करायचं इथून पुढच्या काळामध्ये. जर ह्या नेत्याला जर जपलं, ह्या नेत्याचं जर रक्षण केलं तरच आपल्याला काहीही मिळू शकतं, एवढी ताकद ह्या माणसाची आहे. पण हा माणूस प्रत्येक समाजाच्या करता पळतो आणि अनेक नेत्यांना अंगावर घेतो, म्हणून ते प्रत्येकाचे दुश्मन होत चालले. त्याच्यामुळं गडकिल्ले सांभाळले, सर्व काही सांभाळलं. इथून पुढच्या काळामध्ये गोपीचंद पडळकर साहेब आपल्या समाजाचं दैवत हे आपण सांभाळलं पाहिजे. आपण ह्या ठिकाणी सगळ्यांनी काळजी घ्या. रामोशी समाज आणि धनगर समाज, आताच आमचे सर म्हणले की तुमच्या धनगर समाजामध्ये खऱ्या अर्थानं रामोशी आणि धनगर समाज हा एकच आहे. रामोशांचं धनगर समाजाचं नातं एकच आहे. या ठिकाणी रामोशी समाज आणि धनगर समाज हा घोंगडीसारखा एका धाग्यामध्ये विणले गेलेला आहे. आपल्या रामोशी समाजाच्या जेवढ्या अडचणी असतात धनगर समाज पटक्यास आपला उचलतो आणि आपल्याला मदत करतो. आपला कुलदैवत एक आहे, आपला झेंडा एक आहे, आपलं रक्त एक आहे आणि आपल्याला सगळ्यात ज्यादा मदत धनगर समाजात होते. म्हणून आपण थोरला भाऊ धनगर समाज मानतो. असे धनगर समाजाचे ते नेते जरी असले तरी आपल्या रामोशी समाजाला मोठं योगदान त्यांचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण आलो. माझी सर्वांना विनंती आहे की Maharashtra मध्ये आपण या ठिकाणी अनेक गोष्टी केलेल्या, अनेक मागण्या आपण पूर्ण केलेल्या आहेत, पण ही 10% सुद्धा आपली मागण्या पूर्ण झालेल्या नाही. आपल्या मुलांकरता अनेक मागण्या आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. जे साहेबांच्या मीटिंग त्याच्यामधून भाषणामधून सांगणार आहे, आमच्या प्रामुख्याने साहेब आता इथून पुढच्या काळामध्ये ज्या मागण्या आहेत त्या आद्य क्रांती उमाजी नाईकांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे निकष दिलेले आहेत ते निकष अतिशय म्हणजे एकदम बेकार निकष आहे. त्या ठिकाणी 10 जण आमची प्रकरणं केली तर 2 प्रकरणं सुद्धा होत नाही. त्यामुळं आर्थिक विकास महामंडळाचे जे निकष आहे ते 1 लाखाचे जर असेल तर त्याला जामीनची बिलकुल अट ठेवली नाही पाहिजे. डायरेक्ट जामिनाची जी आहे ती महामंडळ आणि कॅन्डिडेट त्या दोघांमध्ये केली जायला पाहिजे आणि डायरेक्ट कर्ज 1 लाखाचं डायरेक्ट आमच्या माता भगिनींना, आमच्या तरुणांना मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी 5 लाखाचं कर्ज असेल, 10 लाखाचं कर्ज असेल, 50 लाखाचं त्या ठिकाणी कर्ज असेल, हे सर्व कर्जाचे आमच्या सर्वसामान्य माणसांना त्या ठिकाणी मिळलं पाहिजे. 1 लाखाचं जरी आपण शिथिल केलं, जामीन शिथिल केला, 5 लाखाचं करता येणार नाही, 5 लाखामध्ये काही त्रुटी येतात ते सुद्धा आपण हे करावं, 10 लाखामध्ये करावा. आणि सर्वात महत्वाचा विषय या ठिकाणी आहे की मराठी समाजाचं जे महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे, त्याचे जे निकष आहेत, त्यांचे निकष जरी आपले निकष आणि त्यांचे निकष जर सारखे केले तर आपल्याला थोडी अडचण आहे. जर मराठी समाजाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे जे निकष आहेत तेच निकष आर्थिक विकास आर्थिक क्रांतीवीर राजा उमाजी नाईकांच्या महामंडळाचे निकष असावा, तेच वाटणी समाजाचे निकष असावा, तेच नाभिक समाजाचे निकष असावा, तेच जे बाकीचे धनगर समाजाचे निकष असावा, सर्व महामंडळांचे निकष एक असावा. म्हणून आपण आता आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे सर्वात आधी त्या निकषवरती काम करावं. जर साहेब एका सगळ्यात महत्वाचा विषय काय, जर 1 लाखाचं जे कर्ज आहे, 1 लाखाचं जर कर्ज आहे, ते कर्ज जर आमच्या लोकांना मिळालं, सगळ्यात जादा माझ्या माता भगिनी या Maharashtra मध्ये जर सकाळी उठतात आणि दुसऱ्याच्या बांधाला जातात, ही महामंडळ खास करून त्या माता भगिनींकरता आपण तयार केलेलं आहे. 1 लाख आपण जे मागितलेलं आहे ती 1 लाख त्या माता भगिनींकरता आहे. 10 महिला जर एकत्र आल्या आणि 10 माता भगिनींनी जर ती कर्ज केलं, 10 लाखाचा बिझनेस त्या ठिकाणी उभा करू शकतात, दुसऱ्या 20 महिला त्या ठिकाणी ते कामाला ठेवू शकतात, अशी परिस्थिती आहे. म्हणून आपलं 1 लाखाचं कर्ज आहे अतिशय महत्वाचं आहे, आपण त्याच्यावरती काम करावं असं विनंती करतो. माझ्या समाजामध्ये इलेक्शन आपलं आलेलं आहे, बाकी Maharashtra मध्ये आचारसंहिता लागणार आहे. याच्यामध्ये एक आपल्याला विनंती आहे की आम्ही आतापर्यंत काही बघितलं नाही. रामोशी समाजाच्या याच्यामध्ये आमदार नाही, खासदार नाही, ते काय करायचं काय नाही. आपण Maharashtra चे नेते, आपले दैवत ज्याला मानतो आदरणीय देवेंद्रजी, त्यांनी ठरवलं तर काही होऊ शकतं, पण तुम्ही त्यांच्या समोर ते मांडलं पाहिजे. माझं म्हणणं एक आहे की Maharashtra मधल्या सर्व या ठिकाणी बरेच सर्व चॅनल या ठिकाणी आहेत, यांना माझं या ठिकाणी आव्हान आहे की Maharashtra मध्ये महायुतीमध्ये आपण सर्वजण घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतो आणि महायुतीमध्ये न्याय पण आपल्याला दिलेला आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये Maharashtra आतल्या सर्व मोठ्या नेत्यांना, बड्या नेत्यांना या ठिकाणी आव्हान करतो की रामोशी समाजाला समजा आमदारकी असेल, खासदारकी असेल, ती जे काय असेल ती बाजूला ठेवा, पण येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती सदस्य, एक मार्केट कमिटी सदस्य, एक खरेदी विक्री संघाचा सदस्य असे प्रत्येक याच्यावरती प्रतिनिधी जावा. आमच्या तालुक्यातून प्रत्येक तालुक्यामधून आमच्या समाजाचा एक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जिल्हा नियोजन कमिटी असते. जिल्हा नियोजन कमिटीवरती एक नाव ह्या सोलापूरमधून जावं आणि ती नाव पहिलं असावं आमच्या जाधव सरांचं या ठिकाणी मी सांगतो. कारण जिल्हा नियोजन कमिटी म्हणजे खासदाराच्या लेवलचं ती पद असतं आणि जो वारसा जर ओळखीचा असेल तर मुठभर कोटी जागा येते. त्या ठिकाणी जिल्हा नियोजन कमिटीमध्ये हजारो कोटींचा निधी येतो आणि तो निधी माझ्या समाजापर्यंत, माझ्या लोकांपर्यंत, माझ्या वाड्या वस्त्यांवरती रोडपर्यंत जर पोहोचवायचा असेल तर जिल्हा नियोजन कमिटीवरती एक सोलापूर जिल्ह्याचा प्रत्येक जिल्ह्याचा एक एक नेता त्या ठिकाणी जिल्हा कमिटीवरती बसावा. ओबीसी कमिटी असेल किंवा अनेक काय काय कमिटी असतात, सर्व कमिटीवरती एक एक प्रतिनिधी आमचा असावा असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. साहेब, आपला शब्द मला वाटत नाही मुख्यमंत्री टाकीत नाही, देवेंद्रजी पण टाकीत नाही, दुसऱ्या नेत्याला काय तुम्ही जात नाही सर, पण ही दोन नेते जे आहेत यांना तुम्ही मान सन्मान देता आणि ते पण तुम्हाला मान सन्मान देतात, म्हणून आपण यांच्यासमोर हे सर्व मांडावा. माझ्या समाज बांधवांना एक आव्हान मी या ठिकाणी करणार आहोत. आपण 2014ला निर्णय घेतला, आपण 2014ला ह्या दौलतनाना शितोळेला तुम्ही समाजामध्ये आणलं, समाजाचा नेता केला. त्यावेळेस मी शब्द दिलता की मी समाजाला कधीही पाठीमागे ढकलणार नाही, मी समाजाला न्याय देणार आहे. आणि त्या 2014ला आपण जो निर्णय घेतला त्या ठिकाणी एकच सांगितलं होतं, माझं नाव दौलत आहे, माझ्या बापाचं नाव उमाजी आहे, त्यामुळे मला कर्तव्य माझं आहे की माझा समाजात नेता होण्यापेक्षा माझ्या समाजाचं काम कसं होईल ही मी जाणलेलं आहे आणि ते काम बऱ्यापैकी आपण पूर्ण केलेलं आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. माझ्या समाजाला या ठिकाणी मी आवाहन करतो की इथून पुढच्या काळामध्ये आपण ज्या ताकदीने माझ्या पाठीमागे राहिला, ज्या ताकदीने जय मल्हार क्रांती संघटनेच्या पाठीमागे राहिला, ज्या ताकदीने Maharashtra तला जो राजा बनतो आपण जे समाजाला त्यांनी दिलेला आहे देवेंद्र फडणवीसच्या पाठीमागे राहिला, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ताकदीने आपण पाठीमागे राहावं. आपली एकही मागणी राहणार नाही. समाजाला फक्त न्याय देऊ शकतो ती एक व्यक्ती देऊ शकतो, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, असं या ठिकाणी मी सांगतो. थांबतो. जय मल्हार, जय मल्हार.